गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Maharashtra शासनाने राज्यातील महिलांना दरमहा 1500 रुपये देण्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. 1 जुलैपासून या योजनेसाठी अर्ज दाखल करण्यासाठी राज्यभर महिलांची विविध शासकीय कार्यालय अर्ज दाखल करण्यासाठी विविध पक्ष संघटना यांच्या वतीनं भरवण्यात आलेल्या मार्गदर्शन व मदत शिबिराच्या ठिकाणी मोठी गर्दी होताना दिसून येते. राज्यातील विविध भागात महायुतीसह महाविकास आघाडीच्या विविध नेत्यांच्या समर्थकांकडून देखील लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यासाठी शिबिरे घेण्यात येत आहेत. मात्र आज भाजप आमदार राम कदम यांनी महाविकास आघाडीकडून लाडकी बहीण योजनेचे चुकीचे फॉर्म भरून दिले जात आहेत. गोरगरीब महिलांना 1500 रुपये मिळाले तर ते भाजपला मतदान करतील म्हणून त्यांच्याकडून चुकीचे फॉर्म भरून घेत आहेत, जेणेकरून त्यांना पैसे मिळणार नाहीत आणि ते मतदान करणार नाहीत, यासाठी षडयंत्र रचलं जात आहे असा आरोप भाजप आमदार राम कदम यांनी विधानसभेत केल्यानं मोठी खळबळ उडाली आहे.
नाना, आपण लाडकी बहीणचं बोललात. नाना, वस्तुस्थिती काय हो? तुमचे कार्यकर्ते जाऊन चुकीचा फॉर्म भरतात. का भरतात चुकीचा फॉर्म? उबाठावाले चुकीचा फॉर्म भरतात, शरद पवार गट चुकीचा फॉर्म भरतात. याच्यासाठी चुकीचा फॉर्म भरतात की ही योजना म्हणजे 15 ऑगस्टला त्या बहिणीच्या खात्यात पैसे जातील, तिच्या बहिणीच्या खात्यात पैसे जाऊ नयेत आणि पैसे नाही गेले की तुम्हाला आमच्या सत्ताधारी पक्षाविषयी बोंबलत बसायचंय, याच्यासाठी चुकीचा फॉर्म भरताय. का चुकीचा फॉर्म भरताय? तुम्हाला ती लोकांच्या घरी भांडी घासते, तिला पैसे मिळतात, बघवत नाही, बघवत नाही तुम्हाला. तुम्हाला चांगल्या योजनेत राजकारण करायचंय. अरे त्या गरीबाला मिळू द्या पैसे, झोपडपट्टीत राहणारी बाई तिला पैसे मिळत असतील, काय जातं तुमचं?